महालक्ष्मी इथल्या RaceCourse ची जमीन बळकावण्याचे प्रयत्न राज्य सरकारकडून सुरू असल्याचा खळबळजनक आरोप शिवसेना नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी केला आहे. या मोक्याच्या जागेचा पुनर्विकास करून त्याचा व्यावसायिक वापर करण्याचा प्रयत्न भाजप आणि मुख्यमंत्र्यांकडून सुरू असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या जवळचा एक विकासक RaceCourse व्यवस्थापनाचा करार करण्यासाठी धमकावत असल्याचाही आरोप ठाकरेंनी केला आहे. मात्र व्यवस्थापनाने या दबावाला बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. दरम्यान या संदर्भात शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय शिरसाटांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
इतकं मोठं RaceCourse गळ्यात घालायचं, खा खायचं काम आहे का? हे एकमेव मैदान असं आहे जे मुंबईच्या लोकांसाठी किंवा खेळाडूसाठी आज उपलब्ध आहे. म्हणून यावर कोणताही निर्णय घेताना हा मोठा निर्णय असेल म्हणून आणि आज कोणताही बिल्डरच्या बद्दल त्यांना देण्याच्याबद्दलची कोणती चर्चासुद्धा साधी या मंत्रिमंडळात किंवा एकनाथ शिंदे असेल किंवा भाजप असेल यांच्यामध्ये चा नाही आहे.